लढू नको रे बाबू, लढू नको. जे झालं ते झालं, लढू नको, लढू नको, लढू नको. काय नाही.
अरे ये बाळा, काहून रडून राहिला रे?
बाबा, सरकारी नोकरीसाठी लय पैसे मागत आहे.
हो का रे? किती पैसे मागत आहे रे बेटा?
एक साहेब भेटला होता, अं, तो म्हणे दोन दोन लाख रुपये घेऊन ये म्हणे, तुला चांगल्या पोस्टवर लावून देतो म्हणे.
हो का? अबे जमलं ना बे, लावून देतो म्हणते तर.
नाही बाबा, मला नाही करायची सरकारी नोकरी, मी वावरातलेच काम करतो.
अच्छा बहीण माय, मी तुला एवढं शिकवलं का? तुला वावरातले काम करायसाठी शिकवलं का?
पण बाबा, आपण दोन लाख रुपये कुठून आणणार आहे? आधीच सावकाराचे पैसे फेडले नाही आपण.
अबे मी आहे ना जिवंत, तू कायला टेन्शन घेऊन राहिला? तू जरा आराम कर, मी येतो वावराकडून.
ठीक आहे बाबा.
ठीक आहे. कुठून आणायचे एवढे पैसे? कोण देईन आपल्याला आता? पोरगं तर नोकरी लागलं पाहिजे. आता आपल्याकडूनही काम होत नाही, पोरगं लागलं पाहिजे नोकरीवर.
काय म्हणते काय सदा भाऊ?
काय नाही भाऊ, पोराच्या नोकरीचं टेन्शन आहे.
काहून का पोराला नोकरी नाही लागली का?
तो गेलता, साहेबाने त्याला दोन लाख रुपये मागितले म्हणते चांगल्या पोस्टसाठी, लावून देतो म्हणे वाटते तो.
कायचं टेन्शन आहे का? भरून टाकणं मग.
कुठून आणू का दोन लाख रुपये? दोन लाख काही कमी आहे का?
आता पण नोकरी लागली पाहिजे ना पोराले. पोराचं लग्न करायचं आहे ना, त्या नोकरीशिवाय पोरगी देत नाही. काय त्या दोन लाख रुपयाला भिऊ राहिला?
हो च्या बहीण मामी, पण पैशाचा जुगाड कुठून लावायचा? सावकारकडे जाऊ का?
सावकार तुला माहीत आहे ना सावकार कसा आहे तर, लिहून घेतल्याशिवाय प- पैसे देत नाही तो.
पाहतो जाऊन का म्हणते, माहीत पडते.
येतो.
ठीक आहे, येतो मी सावकाराकडून. आता पैसे देईन का नाही सावकार?
काय वाटते सावकारजी? सावकार जी सावकार.
काय म्हणते सदा?
काही नाही सावकारजी, तुमच्याकडे काम होतं थोडंसं, आलो होतो.
काम आणि माझ्याकडं कोणतं काम होतं का?
काही नाही सावकारजी, थोडंसं अडचण होती.
कोणती अडचण का?
सावकारजी पैशाची अडचण होती थोडीशी.
तुला आधीच तर पैसे नाही दिले बे सध्या, अजून मागूनच राहिला.
हो सावकार, पोराच्या नोकरीसाठी पैसे भरायचे आहे हो.
किती पाहिजे पैसे?
दोन एक लाख पाहिजे होते सावकारजी.
दोन लाख?
सावकार घेऊन टाका ना चाललेले, त्याच्या वावराचे कागद घेऊन घ्या. त्याने जर पैसे नाही भरले तर वावर नावे करून घेऊ आपल्या मग.
बरं ठीक आहे सदा. पाय सदा, दोन लाख तर खूप मोठी रक्कम आहे, काहीतरी तुला जमा करावं लागेल, मग देतो तुला पैसे.
हो सावकारजी, का जमा करू मी?
पाय सदा, तुझं घर काही खास नाही आहे, तुझ्या वावराचे कागद असेल ते दे मला.
चल, वावरापेक्षा तर आपल्या पोराची नोकरी महत्वाची आहे.
कायचा विचार करू राहिला का तू? त्या पोराच्या नोकरीचा सवाल आहे ना, कागद देऊन दे, घेऊन घे दोन लाख.
बरं ठीक आहे सावकारजी, आणतो कागदपत्र.
पाटील, तुम्हाला वाटते का तो पैसे देते म्हणून? त्याच्याकडून काही देणं नाही होत. त्याचं वावर घ्या तुम्ही नाही करून.
सूरज, ए सूरज,
बोला ना बाबा.
हे घे पैसे आणि भरून दे.
बाबा एवढे पैसे कुठून आणले?
तुला का करायचं अबे त्याचं वालं?
पण बाबा.
अबे सावकाराकडून आणली, माझ्यासाठी ती नोकरी महत्वाची आहे.
बाबा, आई नसतानाही तुम्ही आईची कमी नाही पडू दिली, खूप भाग्यवान आहे मी.
श्यामा, मी तू रडून राहिला का बे?
मला तुमच्यासारखे बाबा भेटले.
बस खाली बस, तुला जायचं आहे ना, तयारी कर आता.
हॅलो सर, सर मी सूरज, नोकरीसाठी सर तुमच्याकडे आलो होतो. सर मी पैसे जमवलेले आहे, तर कुठे यायचं आहे सर घेऊन? बरं सर, येतो ना.
हॅलो सर, पोचलो मी कंपनीच्या गेटवर.
हॅलो हॅलो थांब.
साहेब, तुम्हाला भडले बकरे सापडते हो.
कसं आहे पांडू, पगारामध्ये किती घर चालणार आहे? असे बकरे पकडा लागते, मेहनतीचं काम आहे. तर का म्हणते सूरज, झाला का आपला पैशाचा जुगाड?
हो सर.
त्यासाठी ते जागा पाहून ठेवली. मस्त काम करजो आता आणि समोर जाजो. लय पोरं आले, पण मी फक्त त्यासाठी ठेवली ती सीट.
ठीक आहे ना सर.
पांडू, याला ऑफिसमध्ये घेऊन जा, पैसे जमा करून घे आणि कंपनी दाखवून दिली आपली पूर्ण.
काहून वापस आला बे? तू तर चार महिने येणार होता.
बाबा मला फसवलं बाबा, दोन लाख रुपये घेतले, कंपनी दाखवायला नेलं,
मग नोकरी नाही दिली का?
कंपनीत काम दिलं, पण दोन महिन्यापासून पगार नाही दिला.
अरे देवा,
साहेब पण फोन नाही उचलत कोणाचं, सगळे कर्मचारी आपापल्या गावाला गेले.
तो का भाकऱ्या सगळ्याचेच पैसे घेऊन पळाला का?
हो बाबा, सगळ्याचे पैसे घेऊन गेला आणि सगळ्याचे धोका देऊन गेला तो.
च्या माय, मी आता का करायचं आपण? बरं जाऊ दे, आराम कर तू आता, पाहू ते का करायचं आहे तर.
वापस देजो. तुला माहित आहे ना सावकार कसा हरामखोर माणूस आहे तर. मग आम्ही त्या श्याम्यानं पैसे नाही दिले तर त्याची गाडी उचलून घेऊन गेला तो.
आता सावकाराचे पैसे कसे द्यायचे? एक तर पोराची नोकरी गेली. त्या मामी पैसे नाही दिले तर सावकार घेते ताब्यात वावर. का करू का नाही साला समजत नाही मला.
शेतकऱ्याची आत्महत्या. शेतकऱ्याने कर्जामुळे केली आत्महत्या. सरकारने दिले दोन लाख रुपये परिवाराला.
खरी बातमी आहे का हे? खरंच दोन लाख रुपये दिले का?
हो हो हो. दोन आपल्या विदर्भातलीच तर बातमी आहे हे.
हो का?
पाटील तेव्हा सध्या
थांबवतो थांबवतो दादा, पैसे कवा देतो बे? हा कवा देतो?
देतो सावकारजी, देतो सावकार, देतो जी, देतो सावकारजी, देतो.
हा पाहिलं दे लगाले.
का देतो जी, देतो
अरे पैसे लवकर लागन सदा, कवा देतो जी?
हो जी सावकारजी, देतो जी, देतो, लवकर देतो जी.
गाडी गाड बरं, वाड्यावर जायचं आहे आपल्याला.
बसा पाटील. आता सावकाराला पैसे कुठून द्यायचे? पैसे जर नाही दिले तर घेते ताब्यात वावर. आता पोराची तर पोराची नोकरी चालली गेली. आता आपल्याजवळ एकच पर्याय आहे, दुसरा पर्याय आहेच नाही. देवा माफ कर मला.
का केलं का सदा भाऊ? का काऊन फाशी घेतली? तुला एकच लेकरू आहे. हा का आलो होते, का पडलं होतं त्या याच्यावर?
काहून घेतली का फाशी यानं?
दोन लाख रुपया कर्ज आहे असं माहीत पडलं बा मले.
च्या माय मी यानं दोन लाख रुपयासाठी फाशी घेतली का का तरी म्हणलं होतं मी नाही आले का सावकारापाशी नको जाऊ म्हणून.
का गा सदा भाऊ, काऊन फाशी घेतली का? कोणतं संकट आलं होतं? हा एकुलतं एक पोरगा आहे, कसं करन? माय होती तर माये मरून पावली, तूही मरून पावला, कसा जगन पोरगा? का करन तो?
सध्या भाऊचं पोरगं आलं का? सध्या भाऊचं पोरगं, सध्या भाऊचं पोरगं आलं का?
बाबा बाबा
सध्या भाऊचं पोरगं.
लढ नको रे बाबू, लढ नको.
अरे काय झालं रे?
जे झालं ते झालं, लढ
हां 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 काय
लढ नको.
नको, लढ नको बाबू, लढ नको, लढ नको.
नाही होत, काय नाही होत, काय नाही होत. हा काय नाही होत,
काय नाही,
बाबा तुम्ही काहून फाशी घेतली?
हा काय नाही होत बाबा, काय नाही, काय नाही.
काय जे झालं ते झालं.
जे झालं
पहिले आई सोडून गेली, आता तुम्ही सोडून गेले, आता मी एकटा का करू?
हा काय नाही होत रे, काय नाही, चिंता नको करू.
काय ना हो, बिचाऱ्यानं एवढं कर्ज काढलं आणि काही नाही अभाऊ फाशी घेतली या माणसानं. लढ नको लढ
लढ नको बाबा,
काय नाही होत आता, जे झालं ते झालं.
बाबाले खालती उतरवा. बाबा काहून घेतली तुम्ही फाशी?
काय
लढ नको रे बाबू,
लढ
नाही, काय नाही,
लढ नको, लढ नको, नको.
नको रे बाबा, लढ नको लढ नको.
जे झालं ते झालं आता,
उतरवतो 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 उतरवतो
उतरवतो उतरवतो थांब.
काय नाही होत.
उतरवतो, लढ नको.
साहेब आले हो, साहेब आले, साहेब आले साहेब.
काय नाव आहे याच्यावालं?
साहेब सदा.
सदा आहे का?
साहेब, तुम्ही कोण आहात?
आम्ही शेतकरी जे लोक आत्महत्या करते ना, तर ते काहून आत्महत्या करते का नाही, आम्ही ते चौकशी करत असतो. त्याला मग आम्ही पैसे देत असतो.
बरं.
किती पोरं यायले?
एकुलता एक पोरगा आहे साहेब.
शेती किती किती याच्याजवळ?
दोन एकर.
अं, शेतीमध्ये पीक नाही झालं म्हणून मेला का?
हो साहेब.
त्यामुळे फोटो दाखवा लागते आमच्या साहेबाले.
पोराला पैसे भेटन का हो?
पहिले पाहा लागेल आम्हाला, कसा मेला कसा नाही. तर तुम्ही कसे मरा ना, तुम्हाला पैसे देणार का सरकार? लागन पूर्ण मेला, स्वतः मेला का याला कोणी मारलं इथं, त्याच्यानंतर पैसे भेटत असते.
बाबा, मी एकटा कसे जगू? आई सोडून गेली, तुम्ही सोडून गेले, आता मी एकटं का करू?
हा, काही नाही होत आता, जे नशिबात आहे ते ते होते.
जेवढं ते जाऊ दे बापू, जेवढं त्याच्या नशिबात होतं तेवढं जगला, आता लढू नको.